हॅलो भाऊ, जय टायगर भाऊ.
हॅलो. हां, जयनगर बोला ना, कोण बोलतोय?
मी अंबाजोगाई बोलतो, गणेश पोपळे.
हां.
तर इथं माझ थोडी बाहेर साहेब, आम्ही माझी अडचण होती.
काय?
पोलीस स्टेशनमध्ये गेलो, माझी केस घेण्या गेले. एक ग्रामीण पोलीस स्टेशनमधली एक लेडीज आहे, पोलीस आहे, तिच्याकडून दोन वर्ष झाले हजार रुपये घेतलो साहेब उसने म्हणून. पण ती आता मला बेचाळीस हजार रुपये मागायली. आणि सकाळी माझ्या घरी येऊन माझ्या आईला बहिणीला शिव्या दिल्या तिनं आणि माझ्या भावाला मारले तिनं पोलीस स्टेशनमध्ये. आता
बरं, हजार रुपये मागितले.
हजार रुपये दोन वर्ष साहेब, दोन हजार हजार रुपयाचे भाई साहेब, तिला पाच हजार रुपये देऊन टाकले मी. तरी माझ्या घरचं बांधकाम चालू आहे.
बरं बरं.
तर ती माझ्या घरून शिव्या गाळी माझ्या बहिणीला, माझ्या भावाला, आईला, चिन्हाला असं घाण घाण शब्द, घाण घाण शिव्या दिल्यात.
हां हां.
आता पोलीस स्टेशनला तिथे केस घेणार साहेब.
आता कुठे पोलीस स्टेशनमध्ये आहेत का?
नाही, इथं एस पी ऑफिसला आहे मी आता.
बरं बरं.
हम्म.
तर नेमकं काय विषय झाला होता? कशा करता पैसे घेतलेले?
म्हणजे तिनं आपले ती व्याजानं देते पैसे आपल्याला माहित नाही, पण आम्ही ॲटो चालवतो. नाही तर तिथं एक नांदेडला तिचं भाडं घेऊन गेलतो एक एक वेळेस, तिला सोडलं, तिनं पैसे कमी दिले.
हां हां हां.
मग मला म्हणजे नंतर देते गणू, म्हणजे ठीक आहे ताई नंतर द्या म्हणलं. तर मी नंतर माझ्या गाडीचं काम नाही केलं, हजार रुपये घेतले. असं म्हणलं नाही की मला व्याजानं द्या म्हणून. त्यांना जेव्हा माझ्या घरी येऊन पुन्हा दोन वर्षावर म्हणते तुझ्याकडे बेचाळीस रुपये आले. मला ताई तुम्हाला हजारचे पाच हजार रुपये देऊन टाकलो, म्हणजे तिथं फक्त व्याज आलं.
असे बोलते का?
हां, तर ती माझ्या घरी येऊन दोनदा भांडणं ही करायला लागली होती. आता येऊन माझ्या भावाला मारत नाही लहान्या. हो का, माझ्या आईला बोल बाय.
बरं बरं.
हॅलो भैया.
हां, बोला ना, काय विषय?
हा, खाली पोलीस स्टेशन मध्ये आम्ही तक्रार नोंदणी करायला गेलतो तर आमच्या पाठीमागे आले ते दोघ जण. जे तक्रार नोंदणी करायला साहेब बसले होते ते फोनवर होते, फोनवरच बाहेर बोलत होते.
बरं. हां.
मग आम्ही ते आमच्या मागं आले आणि घाण घाण तिथे बी शिव्या द्यायला लागले. ते ती तक्रार करणारा साहेब ऐकायला तसंच फोनवर, पुन्हा फोन ठेवलाच खाली. म्हणलं साहेब आमची तक्रार नोंद करा म्हणलं. तर ते पोलीसवाले काय म्हणते मला, आम्हाला मारा आम्हाला. म्हणलं आम्ही काय एवढे नालायक दिसलात का? तितक्यात त्यांच्या समोर माझ्या पोराला, बारक्या पोराला दोन एक चापट मारली पाठीवर. म्हणलं तुम्ही नाही घ्यायची नोंदणी, तुम्ही जाते एस पी साहेबाकडे म्हणलं.
बरं, कुणी मारली चापट?
आणि त्या पोलीसवालीनं
का बरं?
त्यांना शिवाय ती मध्ये मध्ये बोलायला म्हणून. आणि त्याच्यासोबत एक कैलास शिंदे म्हणून पोरगा आहे, म्हणजे त्यांच्याच पाहुण्यातला आहे, ते बी घरी येऊन शिवाय द्यायला. मी त्याला म्हणलं तुझा संबंध नाही का ह्याच्यात? तर ती म्हणते माझा भाऊ आहे. मग म्हणलं माझा लेक बोलायलाच तुला करळ लागली, तुझा भाऊ आहे म्हणून आम्हाला लागणं झालंय का म्हणजे.
बरं बरं. पोलीस.
ती घाण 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 शिवाय द्यायली. पोरगी माझी बारामतीमध्ये दिलेली आहे, पंधरा वर्ष, दोन हजार पंधरात झालेलं लग्न आहे.
हां.
त्या मुलीला उगाच इथं बसून घाण घाण तसल्या शिवाय द्यायला लागली, मला बी शिवाय द्यायला लागली. मी आम्ही करून खाणारे माणसं आहेत, मजूरदार आहेत आम्ही सर.
बरं ठीक आहे.
आपल्या अंबाजोगाई.
अ, एक मिनिट आहे, तुमच्या मुलाकडे द्या ना.
हा.
हॅलो भाऊ, बोला की.
हां, तुमचं नाव सांग मला.
गणेश दत्ता पोपळे.
गणेश पोपले का?
हां.
पोपले. तुमच्या आईचं नाव?
अं, शालू पोपळे.
शालू पोपले.
हम्म.
पोपले. आणि ते समोरच्या लेडीजचं?
राधा काळे.
राधा काळे.
हम्म.
या प्रॉपर कुठल्या?
ग्रामीण पोलीस स्टेशन. ते प्रॉपर नांदेडचे आहेत, ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये इथं बदली झाली त्यांची.
नांदेड. म्हणजे ते पोलीस स्टेशनला कामाला आहे का?
हा, ड्युटी आहे त्यांची पोलीस. हा.
अच्छा अच्छा. त्यांच्याकडून तुम्ही पैसे घेतलेले तर आता असे करतात का?
हा, म्हणजे घेतले होते आपण आज उसने म्हणून घेतले होते आपण, व्याजाने नव्हते घेतले भाऊ. आपण तिला परत पण देऊन टाकले लगेच.
अच्छा अच्छा. आणि ते जे कानाखाली मारले ते कोण आहे?
ती कैलास शिंदे त्यांचा भाऊ आहे.
नाही नाही, इथे पोलीस
मार
हम्म.
स्टेशनला कुणाच्या कानाखाली मारले?
माझ्या भावाचा लहान आहे.
लहान म्हणजे तर किती वय आहे त्यांचं?
हा, तरी बी पंचवीस आहे.
पंचवीस वय आहे का? आणि सांगा ते मला ते पोलीसवाल्याचं नाव.
हम्म. राधा काळे.
पोलीस पोलीस ज्याने तुमच्या भावाच्या कानाखाली मारले त्याचं नाव.
हो हो, त्यांनी लेडीजनच मारली, राधा काळे.
लेडीजनेच मारलं का?
हम्म हम्म.
बरं, नंबर आहे का?
आहे नंबर, आहे नंबर देतो.
हं. नंबर सांगा मला.
एक मिनिट बाबासाहेब, चालू राहू दे, नंबर काढतो.
राधा.
काढ काढलो. हम्म. भाऊ
हां, बोला नंबर.
घ्या नंबर.
हां.
ब्याऐंशी.
ब्याऐंशी.
हम्म.
ब्याऐंशी.
झिरो आठ.
झिरो आठ.
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
डबल पंच्याऐंशी.
डबल पंच्याऐंशी का?
हम्म.
ब्याऐंशी झिरो पंच्याऐंशी.
पंचेचाळीस. हा, पंच्याऐंशी.
हां.
हा, पंचेचाळीस.
पंचेचाळीस का? बरं, आहेत का ते आता पोलीस स्टेशनला आहेत?
हम्म. हा, आहे तिथं पोलीस स्टेशन आहे तिथं.
बरं, ठीक आहे.
ग्रामीण.
मी कॉल करतो त्यांना, नंतर कॉल बॅक करतो तुम्हाला.
हम्म.
हां.
हो, ठीक आहे भाऊ.